नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पौर्णिमेचा चंद्र भाग तीन. स्वरा घरी आली आणि विचार करू लागली. पाऊस थांबला होता. ती तिच्या बाल्कनीत उभी राहून, खरंच आपला तारा असतो का हा आकाशात? तिने वर पाहिले. आभाळात अजूनही ढग होते. सिद्धेश बोलला तसं, धुक्यातलं चांदणं. आणि दुसरा अर्थ काय बोलला तो? प्रेम केलं असतं तर कळलं असतं म्हणाला. म्हणजे सिद्धेशने कोणावर प्रेम केलं होतं का? त्याला विचारूया का? नको, राहू दे, आता नको. मी पण कोणावर प्रेम केलं नाही का कधी? स्वतःला प्रश्न केला तिने. स्वराला सुद्धा एक मुलगा आवडायचा, परंतु तिने ते नातं मैत्रीपुढे जाऊ दिलं नाही कधी. घरी तसं चालणार नाही म्हणून. खरंच आपण प्रेम काय आहे ते विसरून गेलो आहोत की मुद्दाम समजून घेत नाही? स्वरा विचारात गढून गेली. अजून दोन दिवस गेले. मिताली अजूनही मुंबईत आली नव्हती. आज सुट्टीचा दिवस, रविवार. त्यात पावसाळा सुरू झालेला. मग सिद्धेशने कॅमेरा घेतला आणि तयारी केली निघायची. तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजला. स्वराचा फोन. कमाल आहे, त्याने उचलला. शुभप्रभात स्वरा, आज कशी काय माझी आठवण झाली? तीही सुट्टीच्या दिवशी सकाळी साडेसातला, ते सुद्धा घरून. हो का? गप, ठीक आहे, बसतो गप्प. गप बोल सरळ. सिद्धेशला हसू आले. अगं तू घरी असलीस की कधी कॉल करत नाहीस ना, म्हणून जरा मस्करी केली. बोल, काय काम होतं मॅडमचं? तसं काहीच नाही, असंच लावला कॉल. तुझा आवाज ऐकायचा होता ना म्हणून. अरे बापरे. आणि सिद्धेश हसायला लागला. हसतोस काय असा? नाही, काही नाही, असंच हसायला आलं जरा. बरं, आज घरातून कसा काय फोन केलास? तुझे बाबा ओरडतील ना तुला. गप रे, माझ्या बाबांना काय वेड लागलाय का सारखं सारखं ओरडायला? अरे ते सगळे म्हणजे भाऊ, आई, बाबा सगळेच फिरायला गेले. मग तू का नाही गेलीस? मला नाही आवडत पावसात फिरायला. ओके, तू काय करतो आहेस? तेच जे तुला आवडत नाही ते. म्हणजे? मी चाललो आहे बाहेर फोटोग्राफीसाठी. वाव, फोटोग्राफीसाठी? मला सुद्धा आवडेल. मग येतेस का माझ्यासोबत? नको, पाऊस आला तर. आज नाही येणार. तुला काय पावसाने सांगितलं आहे वाटते. मला कळते पावसाबद्दल थोडंफार, म्हणून बोलतो तुला. आणि आला तर? नाही येणार बोललो ना, विश्वास ठेव. स्वरा पुढे काहीच बोलली नाही. हॅलो स्वरा, येतेस का? नाहीतर मी निघतोय. शी बाबा, तू विचारसुद्धा करू देत नाहीस.
थांब, येते मी. सिद्धेश आनंदला. ये लवकर, दादर स्टेशनला वाट पाहतोय मी. स्वरा आली स्टेशनला. सिद्धेश तर तयारीतच होता. बरं लवकर आलीस, मला वाटलं की एक दोन तास ये तरी येत नाहीस. आणि असं का वाटलं तुला? मुलींना वेळ लागतो ना तयारी करायला म्हणून. स्वराने त्याच्या पोटात गुच्चा मारला. बाकीच्या मुलींना लागत असेल दोन तीन तास, मला नाही, कळलं? बोलता बोलता सिद्धेशने तिचा फोटो काढला पटकन. माझेच फोटो काढणार आहेस का? जमलं तर काढणार ना? ओके, छान. आता कुठे जायचे आहे? कर्नाळा. नाव ऐकलं आहे मी, पक्षी अभयारण्य आहे ना? चल जाऊया पटकन. दोघे निघाले. वेळेवर पोहोचले. छान वाटते इकडे, मस्त आहे हे ठिकाण. मी येतो इकडे पाऊस सुरू झाला की. हो का, बरं. तुला तुझ्याबद्दल एक गोष्ट माहिती आहे का? कोणती रे? तू दोन शब्द जास्त बोलतोस बोलताना. हो का? आणि बरं. हो का? बघ बोललीस ना. सिद्धेश हसला. स्वराही हसली. दोघेही फिरत फिरत फोटोग्राफी करत खूप आतमध्ये आले. गप्पा तर चालूच होत्या. तुला काय आवडते रे एवढं इकडे? थोडा वेळ थांब जरा, दाखवतो तुला. काय? तू काय तू काय रोज फिरत असतोस का? रोज म्हणजे कधी वेळ मिळेल तेव्हा. रविवारचं तर बाहेरच असतो मी. एकटाच. एकटा नाही, आम्ही दोघे. दोघे? मी आणि कॅमेरा. तू ना खरंच वेडा आहेस. तुला आता कळलं का? माझी आई ना मला कधी कधी वेडाच म्हणून हाक मारते. चांगलं आहे, आईना पण माहीत आहे ते. स्वरा हसत म्हणाली. हा निसर्ग आहे ना, त्याने मला वेड लावला आहे लहानपणापासूनच, म्हणून बाहेर फिरत असतो मी. शिवाय कधी घरी लाव लवकर गेलो तर घरापासून थोड्याच अंतरावर समुद्र आहे, तिकडे जाऊन बसतो मग छान वाटते. तू फिरतेस का कधी? नाही रे, आज पहिल्यांदाच मी कोणाबरोबर फिराय बाहेर फिरायला आली आहे. म्हणजे डेटवर आली आहेस माझ्याबरोबर. गप रे, काहीही. स्वरा लाजत म्हणाली. त्यात काय लाजायचं, आमच्या घरी चालत नाही असं. बरं बाबा, सिद्धेश बोलला आणि बोलता बोलता थांबला. एक गोष्ट करशील? सिद्धेश स्वराला बोलला. कोणती? तुझे डोळे बंद करून चालता येईल का तुला? तू तरी चालशील का रे? काहीसुद्धा बोलतोस. आणि इकडे पडायला नाही होणार का? डोळे बंद करून चालायचं तर मग पुढे जायचं असेल तर तुला डोळे बंद करूनच यावं लागेल. सरप्राईज आहे. मी चालू कशी पण? हातात हात, माझा हात पकडून चाल. नको. का नको?
नको, माझ्या घरी आवडणार नाही ते. अगं पण त्यांना कसं कळणार की तू माझा हात पकडला आहेस ते? तरीसुद्धा नको. ठीक आहे, तुला मी बाहेर सोडतो, तिथून तू घरी जा, मी थांबतो इथे. सिद्धेश नाराज झाला. सॉरी, राग आला का तुला? राग कशाला येणार? आणि मला राग नाही येत कधी. तुझंसुद्धा बरोबर आहे, मी तसं अनोळखी आहे तसं तुझ्यासाठी. मी उगाच जबरदस्ती कर करत होतो मी उगाच जबरदस्ती करत होतो सिद्धेश हळू आवाजात म्हणाला. सॉरी ना, एवढं काय मनाला लावून घेतोयस? चल जाऊया आपण. मी करते डोळे बंद, पण हात सोडू नकोस हां, नाहीतर पडेन मी. एकदा हात पकडून तर बघ, कधीच नाही सोडणार. विश्वास ठेव माझ्यावर. स्वरा हसून त्याच्याकडे पाहत होती. तिने तिने डोळे मिटले आणि सिद्धेशच्या हातात हात दिला. पहिल्यांदा ती कोणा मुलाच्या हाताला स्पर्श करत होती. त्याच्या हाताचा उबदारपणा तिला जाणवला. एक थंड लहर तिच्या पूर्ण शरीरातून फिरली. वेगळाच अनुभव. सिद्धेशनेही तिचा हात घट्ट पकडला होता. त्यालाही जरा वेगळा अनुभव आला. तरी त्याने तिचा हात सोडला नाही आणि स्वराला घेऊन तो उंच जागी आला. हळूच तिचा हात सोडला. सिद्धेश, सिद्धेश, ए गोलू कुठे आहेस? सोडलास ना हात? स्वराने डोळे अजूनही मिटले होते. मी तुझ्या पाठीशीच आहे, फक्त आता काही बोलू नकोस. पहिली शांत हो, दीर्घ श्वास घे आणि हळूहळू डोळे उघड. स्वरा शांत झाली. दीर्घ श्वास घेतला आणि हलकेसे डोळे उघडले. हळूहळू तिच्या डोळ्यांसमोर हिरवा रंग पसरत जात होता. समोर झाडे झाडे हिरवी गार, वरती निळाशार आभाळ, थंड वारा. स्वरा वेडीच झाली होती हे पाहून. वाव! स्वरा ओरडली. सिद्धेश हळूच तिच्या बाजूला येऊन उभा राहिला. स्वराच्या नजरेतला आनंद त्याला दिसत होता. स्वरा ही सगळं कसं डोळ्यात भरून घेत होती. एक थंड हवेचा झोत आला तसा तिने सिद्धेशचा हात गच्च पकडला. सिद्धेशला ते अपेक्षित नव्हतं. स्वरा तशीच त्याचा हात पकडून होती. सिद्धेशच्या अंगावर शहारा उठला. थोड्या वेळाने स्वरा भानावर आली. खाली बसूया का? स्वराने विचारले. तसे दोघे तिथेच बसले. तुला काय सांगू सिद्धेश, एवढा हिरवा रंग मी पहिल्यांदा पाहत आहे आणि हे आभाळ इतकं मोठं असतं हे आज कळते आहे मला. मला मला ना मला शब्दच नाही आहे आहेत माझ्याकडे आज. तू विचारलं होतंस ना एवढं काय आवडते, उत्तर मिळालं का? हो, नक्कीच मिळालं. हा निसर्ग आहे ना, तो विविधतेने भरलेला आहे. आपल्याला तो वेगळेपणा शोधावा लागतो. सिद्धेश छान बोलत होता आणि स्वरा ऐकत होती. तुला भीती नाही वाटत का इकडे एकटा येतोस ते? एकटा नसतो मी. ही झाडं आहेत ना, ते माझे मित्र आहेत. त्यांच्याशी मी बोलत असतो. तेही मग माझ्याशी बोलतात. खरंच बोलतात? बोलतात. मनातून आणि मनापासून बोललं की बोलतात ती. ऐकायचं असेल ना तर आताही ते काहीतरी सांगत असतील, ऐक. आणि दोघेही शांत बसून निसर्गाकडे पाहत बसले. खूप वेळानंतर सिद्धेश बोलला, चला मॅडम निघूया आता. एवढ्या लवकर? थांब ना जरा. स्वरा, साडेचार वाजले आहेत, तुला घरी नाही जायचे का? अरे एवढा वेळ झाला, कळलंच नाही मला. चालेल निघूया आता. तसे दोघे निघाले आणि थोड्या वेळात स्टेशनला पोहोचले. निघायची वेळ झाली. छान वेळ गेला ना? आणि तू घाबरत होतीस पाऊस येईल म्हणून. हां, पण आता नाही घाबरणार. पुन्हा कधी गेलास तर मला सांग, मी येईन. हो का? आणि बाबांना काय सांगशील? त्यांना सांगेन काहीतरी, पण बोलवशील ना मला? सांगशील ना माझ्यासोबत? सिद्धेश हसला. हो, नेक्स्ट टाइमपासून नेईन माझ्यासोबत नेहमी. Thanks Golu, खरंच आजचा दिवस किती छान होता. पुढचे दिवससुद्धा असेच असतील. स्वराही खुश होती. बरं आता तू जा घरी, ट्रेन येत आहे, मी थोड्या वेळाने निघेन. चालेल, बाय सिद्धेश, उद्या भेटू ऑफिस नंतर. स्वरा गेली ट्रेनमधून. सिद्धेश तर जाम खुश होता. अरे हो, घरी सांगतो, जरा उशीर होईल म्हणून. त्याने त्याच्या बॅगमधून मोबाईल बाहेर काढला. बघतो तर काय, पंधरा मिस कॉल मितालीचे. बाप रे, मितालीला तर विसरूनच गेलो. सकाळी स्वरा स्टेशनला भेटली तेव्हा बॅगेमध्ये टाकलेला मोबाईल तो दिवसभर बाहेरच काढला नाही. एवढं हरवून गेलो होतो की की मोबाईल किती वेळ वाजला असेल याची शुद्धच नाही राहिली. त्याने मितालीला कॉल लावला, तिने तो उचललाच नाही. राग आला असेल तिला. आपण फ्रेंडला कसे विसरलो आज? असं पहिलं कधी झालंच नाही, मग आज काय झालं आपल्याला? सिद्धेशने न थांबता आलेल्या ट्रेनमध्ये चढला. दुसऱ्या दिवशी सिद्धेश ऑफिसमध्ये आला तेव्हा त्याला मिताली आलेली दिसली. अरे बापरे, म्हणजे ही कालच आली मुंबईला, म्हणून कॉल करत असेल ती. सिद्धेश आला तशी मिताली बॉसच्या कॅबिनमध्ये गेली. सिद्धेश गप्पपणे कामाला लागला. मिताली कॅबिनमधून बाहेर आली आणि तिची नजर सिद्धेशवर पडली. हातातली फाईल तिने सिद्धेशच्या डोक्यात मारली. काय रे गदड्या, किती कॉल करायचे तुला? एकदाही उचलता नाही आला तुला, आणि मी नंतर कॉल केला तर तू कुठे उचललास? सिद्धेश डोकं चोळत म्हणाला.
मला राग आला होता ना तेव्हा. I am sorry. कधी आलीस मुंबईमध्ये? काल सकाळी सहा वाजता. वेळ होता आणि तुला भेटले सुद्धा नाही खूप दिवस, म्हणून तुला भेटायला येणार होते तर तू कॉलच उचलला नाहीस. सिद्धेश हसला फक्त. का उचलला नाहीस कॉल? कुठे होतास? अगं बाहेर फिरत होतो फोटोग्राफीसाठी. मग कॉल का नाही उचललास? आधी कुठे फिरायला गेलास तरी असं नाही केलंस कधी. लक्षात नाही राहिलं. कोणासोबत होतास? सिद्धेश गप्प. आता सांगतोस का? स्वरा होती बरोबर. स्वराचं नाव ऐकलं आणि मिताली त्याच्याकडे बघत राहिली, काहीच न बोलता. तशीच गपचूप जाऊन बसली जागेवर. सिद्धेशला काय झालं ते कळलंच नाही. आता तर ओरडत होती ही, गप्प का झाली अचानक? सिद्धेश मितालीच्या बाजूला जाऊन बसला. ए पागल, राग आला का? मला कशाला येईल राग? स्वरासोबत गेलो होतो म्हणून. कोणासोबत जायचे आणि कोणाला नाही म्हणायचे हे तुझ्यावर आहे. मी कोण आहे सांगणार? कम ऑन मिताली, अशी का वागतेस? एक दिवस तर गेलो ना, जा ना मग. मी बोलले तर तुला वेळ नसतो आणि आता स्वरा आली तर? मिताली, तुला काय झालंय? माझी बेस्ट फ्रेंड आहेस ना तू. Best friend? मी आठवडाभर नव्हते मुंबईत, एकदाही कॉल करावासा वाटला नाही का तुला? मी केला तर तू बिझी असायचास, म्हणजे बेस्ट फ्रेंड. सॉरी बाबा, चल आता जाऊया फिरायला. तुझा एकटा, मला नाही यायचे. काय ग अशी करतेस? सॉरी म्हटलं ना. मितालीला मितालीचा काहीच रिस्पॉन्स नाही. सिद्धेश हिरमुसला आणि कामाला लागला. लंच टाइम झालं. सिद्धेशच्या चेहऱ्यासमोर एक डब्बा आला. मितालीने त्याच्यासमोर डब्बा धरला. आता कशाला रागव आता कशाला रागवली आहेस ना माझ्यावर? सिद्धेश बोला. गप्पपणे खा, तुझ्यासाठी आणला आहे आणि जास्त नाटक करू नकोस. मला पण भूक लागली आहे, समजलं ना? सिद्धेश हसला आणि दोघेही जेवू लागले. काय रे, ती स्वरा तुला कधीपासून ओळखते? ती असताना माझी आठवणही राहत नाही तुला. असं काही नाही ग. मग कसं? अगं ती बोलायला लागली ना की किती छान वाटते, एकदम मस्त. हसली की गालावरची खळी बघायला पाहिजे तू, एकदम हरवून जातो मी. मिताली जेवता जेवता थांबली. काय झालं? तुझ्या मनात काही आहे का स्वराबाबत? सिद्धेशने स्माईल दिली फक्त. पागल, तू कशी फ्रेंड आहेस तशीच ती माझी फ्रेंडच आहे. नाही, इतकी स्तुती करतोस तिची, कसं माहिती आहे? पहिली अशी कोणी मुलगी भेटली नाही मला कधी. सेम टू सेम, अगदी माझंच प्रतिबिंब आहे ते, त्यामुळे मला आवडते ती खूप. आवडते की प्रेमात आहेस तिच्या?
सिद्धेशने तिच्या डोक्यावर टपली मारली. फक्त आवडते ती. आवडणे आणि प्रेमात असणे यात फरक आहे आणि तो फरक खूपच लहान असतो, ते तुलाही चांगलं माहीत आहे सिद्धेश. मिताली बोलली. Thanks Mitali, पण मी पुन्हा कोणाच्या प्रेमात नाही पडणार कधी. ओके, मिताली बोलली. जेवण झालं तशी मिताली पुन्हा बॉस बरोबर मीटिंगला गेली. निघायची वेळ झाली ऑफिसमधून. सिद्धेश तर कधीच बाहेर पडला होता. आज सिद्धेश फिरायला घेऊन जात आहे म्हणून मिताली निघताना खूप खुश होती. तिला जरा वेळ लागला निघताना. गेटजवळ पोहोचली ती धावतच. सिद्धेश नव्हताच तिथे. ती बाहेर रस्त्यावर आली तेव्हा तिला स्वरा आणि सिद्धेश पुढे चालत असताना दिसले. कालच्या गप्पा चालू होत्या त्यांच्या. मितालीला जरा वाईट वाटलं. तिने तिथूनच रिक्षा पकडली आणि स्टेशनला गेली. ते दोघे बोलत बोलत स्टेशनला आले. स्वरा ट्रेन पकडून गेली तशी सिद्धेशला मिताली मितालीची आठवण आली. विसरलो, तिला घेऊन बाहेर जायचे होते. त्याने लगेच कॉल लावला. तिने कट केला. पुन्हा लावला, पुन्हा कट. सिद्धेश नाराज झाला स्वतःवर. रात्री त्याने मितालीला कॉल केला. त्यावेळेस तिने उचलला. हॅलो हॅलो मिताली, सॉरी यार, विसरलो मी पुन्हा. सॉरी का बोलतोयस सारखं सारखं? तुला राग आला ना माझा? नाही, मिताली शांतपणे म्हणाली. मग कॉल का नाही घेतलास माझा? असंच. सिद्धेश पुढे काहीच बोलला नाही. सिद्धेश, तू गुंतत चालला आहेस पुन्हा. नाही ग स्वरा. सिद्धेश, मी मिताली आहे, स्वरा नाही. सिद्धेश बावरला. सॉरी सॉरी, चुकून नाव आलं तोंडावर. बघ सिद्धेश, तू तुझ्या मनावर कंट्रोल आहे असं म्हणतोयस आणि आता हे. सिद्धेश काहीच बोलला नाही. मी एक मैत्रीण म्हणून सांगतेय, मी एक मैत्रीण म्हणून सांगितलं तुला, बाकी तुझ्या मनावर आहे, म्हणत तिने कॉल कट केला. सिद्धेश तसाच गच्चीवर आला. आज तशी अमावस्या होती, परंतु पावसाळा असल्यामुळे आभाळ थोडं ढगाळलेलं होतं. खरंच का आपण गुंतत चालू आहे का स्वरात? नाही, माझा कंट्रोल आहे मनावर. तसं नाही होणार कधी. मला पुन्हा प्रेमात मला पुन्हा प्रेम नको आहे कोणाचंच. नाहीच पडणार प्रेमात. मग मिताली असं का बोलते? मस्त थंड हवा आली. सिद्धेश सिद्धेशने वर पाहिले. पाऊस तर नाही पडणार आज. आज धुकं मात्र राहील आकाशात आणि खूप साऱ्या चांदण्या चमकत असतील स्वतंत्रपणे. चंद्र नाही म्हणून आज आपण आपला तारा नाहीच दिसणार. चंद्र नाही म्हणून आज आपला ताराच नाहीच दिसणार पुन्हा. धुकं दाटलंय म्हणून पुन्हा एकदा धुक्यातलं चांदणं. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.